हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ही परवलची एक भाजी बनवणार आहे. तर बटाटा आणि परवल मिक्स अशी टिफिनसाठीची सुकी भाजी बनवणार आहे. तर अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी हे पाव किलो परवल घेतलेले आहेत आणि त्याचे देठ काढून आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. तर मी बटाटा आणि परवल दोन्हीचेही साल काढून घेणार आहे. तर आता मार्केटमध्ये हे इझिली भेटतात आणि रोज भाजीला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी असं काही ना काही वेगळं करत राहिलं तर खावंसं वाटतं. तर त्यामुळे मी हे परवल फ्रेशवाले भेटले मला, तर मी घेऊन आले आणि आता त्याच्यात साल काढून झालेले आहेत आणि आता आपण ते कट करून घेऊयात. तर कट केल्यानंतर त्या परवलच्या आतमध्ये ज्या बिया आहेत तर तो पोर्शन आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी त्याच्या बिया पण काढून ते कट करणार आहे आणि बटाट्याचे पण उभे असे लांबट काप करून घेणार आहे. अगदी बारीक नाही करायचं आपल्याला बटाटा पण आणि परवल पण. तर काही भागामध्ये याला परवल बोलतात, काही भागामध्ये याला पडवळ बोलतात छोटेवाले. तर तुमच्या भागात याला काय नाव आहे ते मला नक्की सांगा. तर आता गॅसवर मी कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये घातलेला आहे दोन चमचे तेल, थोडासा कढीपत्ता घातला, एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं. जिरं मोहरी कढीपत्ता छान तडतडला की नंतर आपण हा जाडसर ठेचलेला लसूण घालणार आहोत. त्याने अगदी खमंग अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तर लसूण थोडासा परतवला की नंतर त्यामध्ये मी हे टोमॅटो आणि कांदा घात घालते. तर हा टोमॅटो आणि कांदा मी चॉपरमध्ये चॉप केलेत एकत्रितच. तर दोन मोठ्या साईजचे कांदे आहेत आणि एक टोमॅटो असं मी ते चॉप केले. तर अगदी तुम्ही बारीक चिरलत किंवा मिक्सरला जरी थोडंसं फिरवलं तरी चालण्यासारखं आहे. त्यानंतर घालूयात मसाले. तर हा गरम मसाला पावडर घातले एक चमचा, धनाजिरा पावडर घातले एक चमचा, त्यानंतर हळद घातले आणि कांदा लसूण मसाला. तर मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर आता हे मसाले सगळ्या आपल्याला आता परतवून घ्यायचे आहेत कांदा टोमॅटोसोबतच. तर बघू शकता छान असे परतवून झालेत. त्यानंतर घालूयात भाजी म्हणजे पडवळ आणि बटाटा. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ आणि आता मसाल्यासोबत या भाज्या आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. तर एक अर्धा मिनिटभर मी हे सगळं छान असं मिक्स करून घेते परतवून. तर आता ते छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर घालूयात पाणी. तर आपण ही आता सुकी भाजी बनवणार आहोत, तर मी अगदी अर्धा ग्लास फक्त पाणी घातलेलं आहे आणि छान असं ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ठेवूयात आता आपण त्यावर झाकण. झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ देऊन घ्यायची आहे. फार वेळ काही आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. बघू शकता ते छान असं उकळलं आहे. एक थोडीशी वाफ देऊन झाली की नंतर आपण ते पाणी आटेपर्यंत शिजवून घेणार आहोत.
तर हे असंही शि भाजी शिजल्यानंतर असं लफतबं टाईप ग्रेव्हीवालं ठेवलं तरी चालण्यासारखं आहे, पण मला हे टिफिनसाठी द्यायचं आहे, त्यामुळे मी सुकी भाजी बनवलेली आहे त्याची. तर बघू शकता मी आता साईडला कढई काढून ठेवलेली आहे. तर आपली भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. तर मी आता ती काढते प्लेटमध्ये. तर टिफिनसाठी खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि ही पडवळ बटाटा मिक्स भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह.